डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण अनावरण सोहळ्यास ज्या मान्यवर नेत्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आभार सुद्धा या ठिकाणी मी व्यक्त करतो. मित्रांनो, आजचा दिवस हा केवळ एक समारंभ नाही, हा दिवस आहे अभिमानाचा, आपल्या सर्वांच्या भावनाचा ठाव घेत इतिहास घडवणारा, आपल्या मातीत, आपल्या उदगीरच्या भूमीत भारताचे रत्न, संविधानाचे शिल्पकार, कोट्यवधीच्या हृदयात देवसमान स्थान मिळवलेले परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकत्री पुतळ्याच्या अनावरणाचा. आज मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा क्षण म्हणजे आपल्या आत्मसन्मानाचा उत्सव, आपल्या समतेच्या सपनांचा विजय. आज माझ्या सर्व मतदारसंघातील माझ्या बांधवांना, भगिनींना या ठिकाणी मी सांगू इच्छितो, सलग तीन वेळेस या जनतेची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मला दिली. मी आपला सदैव या ठिकाणी ऋणी आहे. आणि म्हणून आज बाबासाहेबांच्या पुतळ्याचं तर लोकार्पण सोहळा झालाच, पण त्याबरोबरच उदगीर शहरामध्ये जे आपण भव्य दिव्य असं बौद्धविहार उभा केलं, त्या बौद्धविहारामध्ये तिथं सुशोभीकरण झालं पाहिजे, अनेक चांगल्या गोष्टी आपण त्या ठिकाणी केल्या पाहिजे, म्हणून त्याचं सुशोभीकरण करण्याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी निधी दिला. माझ्या उदगीर शहरातील आणि जनतेला एक चांगलं गार्डन निर्माण केलं पाहिजे म्हणून त्या माध्यमातून सुद्धा आपण कोट्यवधी रुपयाचा निधी देऊन आपण ते गार्डन उभा करण्याचं काम सुद्धा आपण त्या ठिकाणी करतोय. आणि त्याचबरोबर तिसरं जे भूमिपूजन झालं ते गव्हाण टू चाकूरचा रस्ता. गेल्या अनेक वर्षापासून माझ्या डोंगरी भागातील सातत्यानं जनता माझ्याकडे मागणी करत होती, भाऊ जसं आष्टामोड ते उदगीरचा तुम्ही रस्ता केला, जसं जाम ते तोगरीचा रस्ता केला, त्याच पद्धतीचं आम्हाला गव्हाणपासून निघाल्यापासून आम्हाला हायवेला जोडण्याकरता एका तासाच्या आत लातूरला त्या ठिकाणी आम्हाला पोहोचलं पाहिजे, असा रस्ता आम्हाला त्या ठिकाणी करून द्या, असं आम्हाला त्या ठिकाणी सुचवल्यानंतर माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आपण दोनशे कोटी रुपयाचा हॅम टू चा रस्ता आपण त्या ठिकाणी मंजूर केला आणि त्याचं रस्त्याचं काम आपण एक नामवंत कॉन्ट्रॅक्टर राम उदयसिंग निंबाळकर यांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करतोय. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत असताना उदगीरमध्ये भव्य अशा प्रशासकीय इमारती उभ्या राहिल्या. प्रत्येक समाज घटकासाठी सभागृह निर्माण झाले. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन त्या ठिकाणी उभा राहतोय. आपल्या आशीर्वादाने तमाम मानवजातीला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांचं प्रतीक असलेलं भव्य असं विश्वशांती बुद्धविहार त्या ठिकाणी साकार झालं आणि त्या बुद्धविहाराच्या लोकार्पणासाठी महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू मॅडम आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे सर्वांचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब सुद्धा त्या क्षणी उपस्थित राहिले. तो क्षण आमच्या हृदयात कायमचा कोरला गेलेला आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ एक नाव नाही, तो एक विचार आहे, एक क्रांती आहे, एक चेतना आहे. बाबासाहेब एकदा म्हणाले, स्वतःवर विश्वास ठेवा, शिक्षण घ्या, संघटित राहा आणि संघर्षाच्या वाटेवरच्या मार्गाने समाज उन्नत करा. या एका वाक्यातच त्यांनी कोट्यवधीच्या हृदयात स्वाभिमानाचं बी पेरलं. दलित, शोषित, पीडित, वंचितांना त्यांनी दिलं नवजीवन, दिला आत्मविश्वास आणि दिला एक अद्भुत शस्त्र. ते शस्त्र म्हणजे भारतीय संविधान. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकाकडून संविधानाबद्दल चुकीची दिशाभूल करणारं नेरेटिव्ह पसरवलं. त्यामुळे भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना संख्याबळ हवं तितकं मिळालं नाही. पण त्यानंतर मात्र महाराष्ट्रातल्या आणि देशातील विविध ठिकाणच्या निवडणुकीत जनतेने ठाम उत्तर दिलं. बाबासाहेबांचं संविधान बदलण्याची ताकद या देशात कुणा कोणत्याही मायच्या लालात नाही असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना स्पष्ट बहुमत सरकार देऊन लोकांची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी दिली. हा जनतेचा आत्मसन्मान आहे, हा भारताचा आत्म्याचा जयघोष आहे. म्हणून आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब हे सर्वजण बाबासाहेबांच्या विचाराचा वारसा जपत आहेत. लंडनमधील बाबासाहेबांचं घर विकत घेऊन तमाम भारतीयांचा सन्मान त्या ठिकाणी वाढवला. आज तुम्हाला सांगू इच्छितो, मुंबईमध्ये जे इंदू मिलच्या जागेवरती जवळजवळ दीड हजार कोटी रुपये खर्च करून भव्य स्मारक उभा स्मारक उभा करण्याचं काम सुरू केलं आहे. त्या स्मारकाचं चित्र डोळ्यासमोर उभा केल्यानंतर प्रत्येक भारतीयाच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू त्या ठिकाणी येतात. आपण ज्या भूमीत उभे आहोत ते भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, जगत ज्योती महात्मा बसवेश्वरांची भूमी आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे. महात्मा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची पूजा करत त्याने केले त्यांनी केलेल्या संघर्षाची जाणीव ठेवणाऱ्या सजग नागरिकांची त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे, गेल्या महिन्यामध्ये किंवा आज तागायत माझ्या उदगीर आणि जळकोट परिसरामध्ये प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये शेतीचं प्रचंड नुकसान त्या ठिकाणी झालं आणि म्हणून मी स्वतः शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्यांना धीर देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि महायुतीच्या सरकारने जवळजवळ एकतीस हजार कोटीचं पॅकेज देऊन माझ्या शेतकरी बांधवाला मदत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि मी तुम्हाला माहित असेल, दीपावलीच्या अगोदर जे ज्या लोकांचं आयुष्य ज्यांनी पुरामध्ये वाहून गेले, जे पशुधनाचं मृत्युमुखी पडले, त्या बांधवांना सुद्धा अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ आपण बासष्ट लाख रुपये मदत करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आज मी जास्त काय बोलत नाही. खरं तर दादा येणार होते, पण विदर्भामध्ये शेतकऱ्याचे आंदोलन खूप मोठं चिघळलेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्याला मदत करावी ह्या भावनेतून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मुंबईमध्ये एक अति महत्वाची बैठक त्या ठिकाणी लावली आणि मग त्या बैठकीला मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जावं लागलं आणि म्हणून त्यांचे प्रतिनिधी म्हणून राज्याचे सहकार मंत्री, दुसरे मंत्री आणि त्यांचे पी एस त्या ठिकाणी पाठवले. आज आपण ज्या पुतळ्याचं अनावरण करीत आहोत तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा म्हणजे केवळ धातूची मूर्ती नाही, तर तो आहे स्वाभिमानाचं प्रतीक, तो आहे समतेच्या तत्वांचं दूत. तो पुढच्या पिढ्यांना सांगेल की संघर्षातला प्रत्येक अश्रू एका नव्या इतिहासाला जन्म घडवतो आणि बाबासाहेबांनी पेटवलेली समतेची ज्योत कधीच विझणार नाही. ती ज्योत भारताचा आत्म्याचा प्रकाश आहे. चला, या ऐतिहासिक क्षणी आपण सर्वजण एकच प्रतिज्ञा घेऊया, संविधानाचं रक्षण करू, समतेचा विचार जपू आणि बाबासाहेबांचा वारसा पुढे नेऊ. एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि जाता जाता सर्व माझ्या जिल्ह्यातील बांधवांना मी विनंती करतो की महाराष्ट्रातील हे तिन्ही नेते काम करणारे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. जसं तुम्ही विधानसभेला भरघोस मतांनी या मराठवाड्यामध्ये सर्वाधिक मतांनी मला निवडून दिलात, त्याच पद्धतीनं ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून मला निवडून आणण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका या ठिकाणी येत आहेत. आणि म्हणून पहिल्यांदा नव नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका होतील, त्यानंतर पंचायत समितीच्या निवडणुका होतील. ज्या पद्धतीनं महायुतीला राज्यामध्ये तुम्ही स्पष्ट बहुमत, थम्पिंग मेजॉरिटी त्या ठिकाणी आणली, त्याच पद्धतीनं आपल्याला नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समिती सुद्धा महायुतीला प्रचंड मतांनी त्या ठिकाणी निवडून द्यावं असं नम्र आव्हान सुद्धा या ठिकाणी मी करतो. आणि पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं आणि मोठ्या संख्येनं जनतेचं प्रेमळ उपस्थितींचं मी मनापासून आभार मानतो. माझ्या वाणीला इथे विराम देतो, पण मतदारसंघातील विकासासाठीच्या संघर्षाला नाही एवढंच सांगतो आणि थांबतो. जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद संजय भाऊ.